की टेलरिंग या विषयाला, या शब्दाला अशा प्रकारे पाहिलं जातं की दहावी नापास करा टेलरिंग, काहीच करत नाही करा टेलरिंग. पण टेलरिंग हा प्रत्येक ब्रँडचा, म्हणजे जे पण ब्रँड तुम्ही आता मगासपासून बोलले आहात, राईट, त्या प्रत्येक ब्रँडला टेलर लागतो. त्यामुळे टेलरिंग ही कला अशी आहे जी प्रत्येक ठिकाणी गरजेची आहे. म्हणजे माणूस कपडे घालणं सोडणार नाही, त्याप्रमाणे या कलेला मरण नाही आहे. त्यामुळे हा एक वेगळा विषय घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. टेलरिंगच्या पुढचे काही सब्जेक्ट आहेत, जसं आपण जे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुरू केलेत, पॅटर्न मेकिंग जो वर्ल्ड वाईड शिकवला जाणारा सब्जेक्ट आहे तो आपल्या इथे शिकवला जातो. सर, तर नवीन ज्ञान कसं या लोकांपर्यंत पोहोचवता येईल आणि तुम्ही त्याचा फायदा घेऊन कसं पुढे जाता येईल, हाच आमचा नेहमी प्रयत्न आहे. तर सगळ्यात आधी सहा महिन्यांच्या ज्या दोन्ही बॅचेस सुरू झाल्यात आणि जी मुलं आहेत ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून याला ऍडमिशन घेतलंय, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. आणि प्रत्येक